अचानक पती मुंबईहून घरी पोहोचला. त्याने घराचा दरवाजा उघडला असता आतील दृश्य पाहून त्याला धक्काच बसलाय. नेमकं आत काय घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra newsला जरूर सबस्क्राईब करा. 19 वर्षीय विजय हा 16 जून रोजी रात्री 8 वाजता शौचासाठी घराबाहेर गेला होता. तेव्हा तो घरी परतला नाही. त्यामुळे वडील महेश यांनी करारी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या माहितीवरून पोलिसांनी बेपत्ता व्यक्तीची नोंद करून विजयचा शोध सुरू केलाय. पोलिसांनी तपासाला सुरुवात केल्यानंतर कळले की विजयचे शेजारी राहणाऱ्या रणजित कुमार यांच्या पत्नीसोबत अनेक दिवसापासून प्रेमसंबंध होते. तिलाही 3 मुलं असून तिचा नवरा मुंबईत खाजगी नोकरीला होता. रणजितच्या अनुपस्थितीत विजय रात्री त्याच्या घरी येत राहायचा. एका अज्ञात व्यक्तीनं रणजितला फोन करून हा प्रकार सांगितला. सत्य जाणून घेण्यासाठी रणजित हा 16 जून रोजी कोणालाही काहीही न सांगता घरी परतला. खोलीचा दरवाजा उघडून तिच्या प्रियकरासोबत खोलीत पत्नीला नको त्या अवस्थेत पकडल्यानंतर त्याने पत्नीच्या प्रियकराचा जागीच गळा आवळून खून केलाय. विजयचा मृतदेह गोणीत भरून प्रयागराजच्या नवाबगंज पोलीस स्टेशन परिसरात रस्त्याच्या कडेला फेकून दिला आणि मुंबईला पळून गेला. दरम्यान पोलिसांनी रणजितच्या पत्नीची कसून चौकशी केली आणि संपूर्ण प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांनी आरोपीला मुंबईहून परत बोलवून अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.